राज्यात पेटलेला कचरा प्रश्न दोन आयुक्तांना भोवलाय. दोन महापालिका आयुक्तांना कचरा प्रश्न भोवला. औरंगाबाद कचरा प्रश्नाप्रकरणी औरंगाबाद महापालिकेचे आयुक्त दीपक मुगळीकर यांची बदली करण्यात आली आहे. तर कल्याण डोंबिवलीतल्या कचरा प्रश्नी KDMCचे आयुक्त पी वेलारासू यांची बदली झाली. औरंगाबाद कचरा प्रश्न आयुक्तांना भोवला आहे, त्यामुळेच औरंगाबाद महापालिकेचे आयुक्त दीपक मुगळीकर यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. आयुक्तांचा कार्यभार जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आलाय. औरंगाबादमधल्या मिटमिटामधलं कचरा प्रश्नाचं आंदोलन चिघळलं होतं. अजूनही औरंगाबादमधला कचऱ्याचा प्रश्न निकाली निघालेला नाही. कचरा कोंडी औरंगाबादमध्ये कायम आहे आणि त्याचाच फटका आयुक्तांना बसलाय. दीपक मुगळीकर यांची बदली झाली. आणि याच बातमी संदर्भात औरंगाबादच्या आपण अधिक चर्चा करू. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, औरंगाबादची कचरा कोंडी अद्याप कायम आहे आणि ह्याचं सगळा म्हणजे ह्याला जबाबदार आयुक्त आहेत. जनभावना लक्षात घेऊन प्रशासनाने त्यांची बदली केली का?
खरं आहे गिरीश, गेले 29 दिवस आता झाले, मात्र औरंगाबादची कचरा कोंडी कायम आहे. कुठलाही उपाय यावर प्रशासन शोधू शकलं नाही आणि त्याच मिटमिटा भागामध्ये ज्यावेळेस कचरा टाकण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस हिंसक आंदोलन झालं, त्याच्यानंतर प्रचंड दगडफेक झाली, अगदी दंगल सदृश परिस्थिती झाली आणि त्याचमुळं कालच मुख्यमंत्र्यांनी औरंगाबादच्या पोलीस आयुक्तांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आणि त्याचवेळी आता महापालिका आयुक्तांवरही काहीतरी कारवाई होणार अशी कुणकुण लागली होती आणि आज अगदी ते खरं ठरलंय. महापालिकेचे आयुक्त दीपक मुगळीकर यांची तडकाफडकी बदली झाली आहे. आता त्यांची बदली मराठवाडा वैधानिक विकास महामंडळ या ठिकाणी करण्यात आली आहे. तर तात्पुरता चार्ज आता मनपा आयुक्त पदाचा हा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलाय. खरं तर कचरा प्रश्नी तोडगा काढू शकले नाही आणि म्हणूनच फक्त अवघ्या 10 महिन्यात दीपक मुगळीकरांना बदलीला सामोरं जावं लागलंय.
अगदी बरोबर विशाल, दगडफेक केल्याप्रकरणी पोलिसांना निलंबन पण झाले आणि पोलीस आयुक्तांना त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात आली, सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले.
गिरीश.
आता महापालिकेचे आयुक्त मुगळीकर यांच्यावर देखील आपण म्हणू शकतो की एक प्रकारची कारवाई झाली, बदली करून त्यांना कचरा प्रश्न त्यांना सोडवता आला नाही याचा फटका त्यांना बसलाय. तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे वादग्रस्त आयुक्त पी वेलारासू यांची बदली झाली आहे. वेलारासू यांनी कल्याण डोंबिवलीतील कचऱ्याचा प्रश्न हाताळताना अत्यंत हलगर्जीपणा दाखवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. लोकांनी डम्पिंग ग्राउंडला लागलेल्या आग प्रकरणी तक्रार केल्यानंतर तुम्हाला त्रास होत असेल तर घरे सोडून दुसरीकडे राहायला जा, असा अजब संतापजनक सल्ला आयुक्तांनी लोकांना दिला होता. संतप्त झालेल्या कल्याणकरांनी येत्या 19 मार्च रोजी त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याचा देखील निर्णय घेतलाय. मात्र त्यापूर्वीच त्यांची बदली झाल्याची माहिती समोर येते. मागील वर्षी शिवसेना नगरसेवकांबरोबर देखील वेलारासू यांचा वाद झाला होता. शिवसेना नगरसेवकांनी आयुक्तांच्या दालनात जाऊन त्यांच्या विरोधात आंदोलन केलं होतं आणि या सगळ्या वादग्रस्त घटनांचा मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्या जनभावना लक्षात घेतल्यात आणि KDMCचे आयुक्त पी वेलारासू यांची बदली केली.
स्टेट लेवल कमिटीमध्ये मीटिंग आहे, म्हणजे मी स्वतः प्रेझेंटेशन केलं होतं, त्यामध्ये मीटिंग आहे झालेलं आहे, त्यामध्ये पॉझिटिव्ह आहे. तिसरं आहे कामच्या मी आल्यानंतर टेंडर काढले, याच्या अगोदर मागचे टेंडर 5 दिवसा अगोदर काढलेले आहे. आता मी ते येऊन 9 महिना झालेला आहे. आता जो कोणी आरोप केला, तुम्ही म्हणतात मला माहित नाही, तो आरोप करण्याला त्यांनी स्वतः विचार करावा, किती वर्ष होतं, काय काम केलं म्हणून विचार करावा.
आणि याच बातमी संदर्भात आपण अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आपल्यासोबत. कपिल, आपण बघतोय की वेलारसू यांची कारकिर्दीमधले अनेक अशा घटना आहेत, वादग्रस्त घटना आहेत आणि हा डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न सोडवण्यात त्यांना अपयश आलेलं आहे आणि त्याची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली, आता त्यांची बदली करण्यात आलेली आहे. अधिक काय माहिती आहे, कारण जनभावना त्यांच्या विरोधात होती.
गिरीश, खरंच खूप मोठी बातमी हाती आलेली आहे. अजूनही ती आग धगधगते आहे, अजूनही ठोस उपाययोजना करण्यात आल्या नाही, अजूनही कल्याण धुराखालीच आहे. ही एक शोकांतिका आहे. दुसरीकडे जर आपण पी वेलारासू यांची कारकीर्द पाहिली तर पी वेलारासूंची कारकीर्द पहिल्यापासूनच कॉन्ट्रोवर्शियल होती, कारण की जे सत्ताधारी आहेत आणि पी वेलारासू यांचे नेहमीच वाद होत होते. सत्ताधारी आणि पी वेलारासू यांच्यामध्ये कधीच पटलं नव्हतं. त्यामुळे एकंदरीत जो प्रशासनाचा कारभार होता किंवा KDMCचा जो कारभार होता तो ठप्प झाला होता. या दोघांमध्ये विसंगती असल्यामुळे हा ठप्प झाला होता. त्यात ही आग लागली आणि आग लागल्यानंतर लगेच जर पावलं उचलली असती तर कदाचित ही आग विझली असती किंवा आत्ता एवढा वेळ चालली नसती, असं काही एक्सपर्ट लोकांचं म्हणणं आहे. परंतु प्रशासनाकडनं हलगर्जीपणा झालेला आहे आणि 2 ते 3 दिवसांनी जेव्हा आग मोठ्या प्रमाणात लागली त्याच्यानंतर प्रशासन जागा झालं आणि मग पाणी मारण्याचं काम सुरू झालेलं आहे. अजूनही 7-8 दिवस उलटून गेलेत, अजूनही लोकांना त्याचा त्रास होतोय, अजूनही आग विझली नाहीये. तिथल्या स्थानिक लोकांनी तर निषेध केलेला आहे गोष्टीचा आणि काही आज किंवा उद्या एक मोठा मोर्चा निघणार आहे. पण हा मोर्चा निघण्याच्या आधीच पी वेलारासू यांची बदली करण्यात आलेली आहे. त्यांच्या जागी गोविंद बोडके यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच झी मीडियाने ह्या संबंधातला सविस्तर रिपोर्ट दिला होता आणि त्यात त्यांचं एक वादग्रस्त वाक्य होतं पी वेलारासूंचं, जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही काही दिवस आपलं घर सोडून आपल्या रिलेटिव्हकडे जा असं म्हटलं होतं. आणि ह्या वादग्रस्त विधानावरती कल्याणकर प्रचंड नाराज होते का तुम्ही तुमची जबाबदारी सांभाळत नाही आणि आम्हाला घर सोडायचा सल्ला देता, हे चुकीचं आहे. या अशा काही घटना घडत होत्या आणि या घटनेचा आता आपल्यासमोर परिणाम आलेला आहे आणि पी वेलारासूंची तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे आणि गोविंद बोडके यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. झी मीडियाने याचा ग्राउंड रिपोर्ट दिला होता. पहिल्यांदा झी मीडियाने ग्राउंड रिपोर्ट दिला होता, काय नक्की घडलंय, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, राजकीय दबाव काय आहे, राजकीय यंत्रणा काय आहे, प्रशासनाने काय केलं पाहिजे, लोकांचा सूर काय, याचा पूर्णतः ग्राउंड रिपोर्ट दिला होता आणि हा ग्राउंड रिपोर्टचा परिणाम असावा आहे झी मीडियाचा हा इम्पॅक्ट आहे असं बोलू शकतो गिरीश.
अगदी बरोबर कपिल, आणि लोकांनी, नागरिकांनी मोर्चा काढण्या अगोदरच सरकारनं दखल घेतलेली आहे लोकांच्या संतापाची आणि पिलरासू यांची आता बदली केलेली आहे. दोन आयुक्तांना म्हणजे औरंगाबादचे महापालिका आयुक्त देखील असतील किंवा KDMCचे आयुक्त असतील, कचरा प्रश्न, मूलभूत प्रश्न हाताळण्यात त्यांना अपयश आलं आणि त्यांना बदलीचा रस्ता सरकारनं दाखवलेला आहे. कपिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.